अहिल्यानगर अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचारी सहकारी पतसंस्थेची एकविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. टिळक रोडवरील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात ही सभा झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बालविकास प्रकल्प अधिकारी नगर ग्रामीणचे दिलीप मेहत्रे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्ष सुमन सप्रे होत्या. याप्रसंगी उपाध्यक्ष आशा पवार, सचिव स्मिता आवटी, संचालिका सुलभा जाधव, अंजना ठाणगे, अनिता गोरे, कालिंदा शिंदे, विद्या दुसुंगे, आशा दारकुंडे, कविता कापसे, रुपाली जाधव, विजया मस्के, शैलजा उदमले, शोभा शेवाळे, स्वीकृत संचालिका नयना चाबुकस्वार, राजश्री कोल्हे, तज्ज्ञ संचालिका ताराबाई माळवदे, संस्थेचे व्यवस्थापक अल्ताफ शेख, कनिष्ठ लिपिक गौरी चावक आदींसह सभासद उपस्थित होत्या.
आमची अंगणवाडी कर्मचारी पतसंस्था, अंगणवाडी मदतनीस सेविका कर्मचारी पतसंस्थेची आजची विसावी सभा होती आणि सभा एकदम खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
नमस्कार, मी पतसं मी अंगणवाडी सेविका मदतनीशी पतसंस्थेची सचिव बोलते. आज आमची सभा वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडलेली आहे. ती दरवर्षीच आमची खेळीमेळीत पार पडती. त्या निमित्ताने आम्ही महिला आमच्या पोषण महासप्ताहामध्ये सप्टेंबरमध्येच आमचा पोषण महासप्ताह असतो, त्याप्रमाणे यावर्षीही आम्ही तो पोषण महासप्ताहाचाही कार्यक्रम घेतला. यामध्ये पोषण महासप्ताहामध्ये आमच्या महिला सगळ्या पालकांसाठी गावोगावात मा आपल्या पोषणाचं महत्त्व पटवून देत असतात. त्याप्रमाणे आजही त्यांनी मग सगळ्या सेविकांनी पोषण महासप्ताहानिमित्त प्र वेगवेगळे प्रकारचे पदार्थ करून आणले आणि ते सगळ्यांनी पाहिले पण आहे. आणि महत्त्वाचे पतसंस्थेमध्ये आमची वीस वर्षापासून पतसंस्था चाललेली आहे, ती एकदम छान व्यवस्थित चाललेली आहे. महिलांना आम्ही जिच्या कपाळावर कुंकू नाही अशा महिलांसाठी आम्ही ही पतसंस्था स्थापन केली आणि ती यशस्वीरिती अगदी खूप सुंदर पाट तिचं वाटचाल चालू आहे. इथून पुढेही ती चालू राहील. त्यात आमच्या ऑफिसचं भरपूर सहकार्य, मध्यंतरी ती बंद पडली होती आमची पतसंस्था, पण मागच्या वर्षी आम्ही कोर्टात लढलो आणि ती आम्ही कोर्टाने निकाल पण आमच्या बाजूने, कारण आम आम्ही फक्त छोट्याशा मानधनावर काम करतो. मानधनात आम्ही दोन लाख रुपये कर्ज देऊ शकतो आणि बऱ्याच महिलांचे आम्ही मुलींचे लग्न केलेत, मुले बायकांनी आमच्या बऱ्याच जणांचे शिक्षण झालेत, बऱ्याच जणी खूप वेगवेगळ्या घर घ आता या पावसाळ्या दिवसात बऱ्याच बऱ्याच जणांचे घराची दुरुस्ती असती, घराची दुरुस्ती तर नक्कीच एक दोन लाखामध्ये होती. आणि असे विविध कामं आमच्या महिला बरेचसे बऱ्याच महिलांनी दुखण्यासाठी घेतलेत. अगदी आमच्या आमचा क्लार्क आहे, प जेव्हा महिलांना जेव्हा अडचण येते अगदी दवाखान्यात नेऊन सुद्धा त्यांनी चेक दिलेले. हे महत्त्वाचं आहे, फार महत्त्वाचं. प्रत्येक वेळेस आमची पतसंस्थेच्या सभासद जे म्हणती तसे आम्ही कामं करत असतो आणि इथून पुढेही ते करत राहू.
तर आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या अंगणवाडी कर्मचारी पतसंस्था सोसायटीला वीस वर्ष पूर्ण झाले. आमची विसावी सर्वसाधारण सभा होती. ह्या सभेमध्ये आम्ही सर्व खेळीमेळीत अगदी आमची प सभा पार पडली. स आमच्या संस्था ही सेविकांना दोन लाख रुपये कर्ज देते. सुरुवातीला आम्ही कर्ज वितरण अगदी पाच हजारापासून सुरुवात केलेली आहे, परंतु आता दोन दोन लाख रुपये सेविका आणि एक लाख रुपये मदतनीस असं आम्ही कर्ज वितरित करतो. परंतु आता आमची जे लावलेलं छोटं रोपटं होतं अगदी ते वटवृक्ष स्वरूपात झालेलं आहे. संस्थेची सभा तर अगदीच खेळीमेळीत पार पडली. धन्यवाद.
नगर जिल्हा कार्यक्षेत्र असलेली ही पतसंस्था अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांसाठी हक्काचा आर्थिक आधार आहे. संस्थेचे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसचे अखेर नऊशे पासष्ट सभासद असून भाग भांडवल एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे पंचेचाळीस रुपये इतके आहे. इमारत निधी आता सात लाख सोळा हजार रुपये इतका झालाय. मागील आर्थिक वर्षात संस्थेला सोळा लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे सव्वीस रुपये नफा झालाय. सभासदांना अत्याधुनिक बँकिंग सेवा मिळवण्याच्या दृष्टीनं विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. सुरुवातीला पाच हजार रुपये कर्ज वाटप केलं जात होतं. आता अंगणवाडी सेविकांना दोन लाख तर मदतनीसांना एक लाखांपर्यंत कर्ज वितरित केलं जातं. या सभेत शासनाच्या राष्ट्रीय पोषण महासप्ताहाचाही शुभारंभ करण्यात आला. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.